Hello my dear student.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे नीट लक्ष द्या. तुमच्या समोर काय आहे? काय रे हे? कोण सांगते मला?
दोन चौकोन.
चौकोन आहेत का ते?
हा, त्रिकोण.
त्रिकोण. हा, करेक्ट. बघा, इथे तुमच्या समोर दोन त्रिकोण बनवलेले आहेत आणि तुम्हाला याच्यापासून काय बनवायचे ते नीट लक्षपूर्वक ऐका. कोणत्याही दोन स्टिक हलवून तुम्हाला बनवायचा आहे मासा. काय बनवायचा आहे?
मासा.
बरोबर, फिश म्हणजे माशाचा आकार तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मिळतील किती चान्स?
दोन.
दोन चान्स. ओके, एवढा इझी अँड सिम्पल गेम आहे, पण थोडासा ट्रिकी गेम आहे. ओके, समर्थ नाही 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 काय होतोय? काय समर्थ, काय नाही? सोपं नाही? थोडासा विचार केला ना तर सोपं आहे सगळं. या जगात अशक्य काही नाही, सगळंच सोपं असतं, पण जो प्रयत्न करतो त्यालाच यश मिळतं. चला सरस्वती बेटा, ती पुढे थांबली तर तिलाच चान्स देऊया. रेडी बेटा सरस्वती? Okay, start Saraswati. बघूया सरस्वतीला जमतंय का? दोन चान्स आहे सरस्वतीसाठी. हा सरस्वती, पण काय तयार व्हायला पाहिजे? मासा. ओके, चला, फर्स्ट चान्स झालेला आहे सरस्वतीचा. हा दुसरा आहे बेटा. कुठे ठेवणार आहेस बघ स्टिक, विचार कर. ओके सरस्वती, दिसतोय का मासा हा? नाही दिसत ना? चल, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना चान्स देऊया. चला, आता आलेली आहे पार्वती. बघूया पार्वतीला जमते का? पार्वती बेटा, स्टार्ट. थांब, ही स्टिक थोडीशी हललेली आहे, ती व्यवस्थित ठेवते. ओके, हां, फर्स्ट चान्स आहे. बरोबर आपल्याला माशाचा आकार तयार करायचा आहे. हा, ओके, झाले का दोन चान्स तिचे?
हो.
ओके, मासा तयार झाला का बाळा पार्वती?
नाही.
नाही, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवून दे. परी बेटा, ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. दोन चान्स आणि काय बनवायचं आहे? फिश.
विचार करा की काय केल्यानंतर फिश बनेल बरं. चला, परीने एक स्टिक हातात नाही ठेवायची. परी घरी घेऊन जाते का आता? नाही ना? कुठे ठेवणार विचार करा. Okay, one more chance left. विचार करून करून तिने आता एक स्टिक उचललेली आहे. बघा किती विचार करतीये ही परी. ओके परी, वाटतोय का तो फिश बाळा?
नाही.
नाही वाटत आहे. चला, फिशचा आकार तर नाही झाला तयार, काही हरकत नाही. पुन्हा आपण आहे तसंच ठेवूया आणि बाकीच्यांना चान्स देऊया. बघूया त्यांना तरी जमतंय की नाही. कार्तिकी बेटा रेडी?
टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. विचार कर कार्तिकी की काय केल्यानंतर फिश तयार होईल. ओके, फर्स्ट चान्स झालेला आहे कार्तिकीचा and last chance Kartiki. Okay Kartiki, बनवले. काय बनवले बाळा? काय बनले हे? फिश दिसतंय का? फिश नाही वाटत ना? ठीक आहे, चालेल. आहे तसंच ठेव पुन्हा. बघूया बाकीच्यांना जमतंय का आता. सुंदरम बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. Okay, चला, सुंदरमचा हा पहिला चान्स आहे. आणखीन एक चान्स आहे सुंदरम तुझ्याकडे दुसरा. कुठे ठेवायचे बघ. ओके, चला, सुंदरमनी बनवलेला आहे, पण हा फिश वाटतोय का सुंदरम?
नाही.
नाही. बघा, फिशचा आकार तयार झालेला नाही. पुन्हा सुंदरम आहे तसंच ठेव बेटा. आपण बघूया बाकीच्यांना जमतंय का आता. प्रणव बेटा रेडी?
येस.
Okay, start. किती फास्ट त्याने स्टिक उचलली हा ना प्रणव? ओके, फर्स्ट चान्स आहे अँड लास्ट चान्स. ओके, काय बनला का हा फिश? नाही. चला, काही हरकत नाही प्रणव, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. चला, आदित्यला जमतंय का बघूया. मागच्या वेळेसचा गेमचा तो विनर आहे, है ना आदित्य? बघूया आदित्यला जमतंय का फिशचा बरोबर आकार तयार करायला. दोनच स्टिक हलवायच्या आणि फिश तयार व्हायचा. ओके, फर्स्ट चान्स झालेला आहे Aditya and last chance.
आदित्य, बनला का रे मासा?
नाही.
नाही ना? ठीक आहे, फक्त इथे हे थोडंसं शेपूट वाटतंय, पण इकडे काही मासा वाटत नाही है ना? चला, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया समर्थला जमतंय का? ओके समर्थ, फर्स्ट चान्स आहे तुझा बाळा हा. आणखीन एक चान्स राहिलाय समर्थ. लास्ट चान्स आहे समर्थचा हा. समर्थचा टी शर्ट कसला चमकतोय भारी. एक नंबर ड्रेस घातलाय बाबा समर्थनी आज, है ना समर्थ? चला, लास्ट चान्स आहे समर्थचा. ओके, चला, दोन चान्स झाले समर्थ. समर्थ, काय बनले बाळा? हां, मासा बनला का?
नाही.
नाही ना? चला, छान प्रयत्न केलास तू बाळा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, बघूया आता श्रावणीला तरी जमतंय का? स्टार्ट बेटा. दोन चान्स आहे तुझ्याकडे आणि याचा माशाचा आकार तयार व्हायला हवा. विचारात पडली का श्रावणी? ओके, चला, फायनली विचार करून तिने एक स्टिक घेतलेली आहे अँड आणखीन एक चान्स आहे. चला, दोन स्टिक बनवलेल्या आहेत, पण हा फिश वाटतोय का श्रावणी? नाही. ठीक आहे, पण तुझा प्रयत्न थोडासा वेगळा होता. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वानंदी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. चला, स्वानंदी थोडासा वेगळा विचार करते का बघूया आपण. ओके, वन. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे स्वानंदी. दोन चान्समध्ये तू करून दाखवायचंयस. तुला नाही जमलं तर मग पंकजला चान्स जाईल. पंकज तर मला वाटतंय सॉल्व करेल. स्वानंदी बनला का?
नाही.
नाही. चला, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूया आणि पंकजला आता चान्स देऊया आपण. पंकज बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, बघूया आता पंकजला जमतंय का? दोन चान्समध्ये पंकज फिशचा आकार तयार करायचा आहे आपल्याला. ओके ओके, फर्स्ट चान्स आहे.
आणखीन एक चान्स आहे. ओके, त्याने त्रिकोण तयार केलेत. किती? मी काही 3 त्रिकोण बनवायला सांगितले होते तुला पंकज? नाही, 3 त्रिकोण असते तर विनर पंकजच झाला असता, आहे की नाही पंकज? ठीक आहे, चलो वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीराज बेटा रेडी? ओके, बघूया आता श्रीराजला जमतंय का आपण. ओके, पहिला चान्स आहे श्रीराज तुझा हा. Okay, and one more chance, last chance. रांगोळी बनवतो की काय आता? <laughs> रांगोळी, ठीक आहे, चलो. बनला फिश? नाही बनला, ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. चला आता स्वरांजलीचा टर्न आहे, बघूया तिला जमतंय का. स्वरांजली बेटा स्टार्ट. 2 चान्स आहेत तुझ्याकडे स्वरांजली. ओके, थोडीशी तू उत्तराच्या जवळ आहेस असं मला वाटतंय. ओके, फर्स्ट चान्स आहे स्वराचा हा. आणखीन एक चान्स स्वरा, विचार कर व्यवस्थित. ओके, तिने 2 स्टिक मांडलेल्या आहेत, फक्त व्यवस्थित ठेवल्यात का एकदा बघ तुझ्या स्टिक्स. ही ब्ल्यूवाली थोडीशी व्यवस्थित ठेव, ही रेडवाली थोडीशी हल्ली. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. बघा तिने परफेक्ट असा मासा तयार केलेला आहे. माशाचा आकार झाला की नाही तयार? Very good Swara, well done and congratulations, excellent work. स्वरासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
Very good Swara and excellent work, keep it up बेटा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.